बालमित्रांनो, कसे आहात? मजेत ना? आज आपण तुमच्या वर्गाच्या म्हणजेच इयत्ता पाचवी मधील परिसर अभ्यास या विषयातील पाठ क्रमांक आठ सार्वजनिक सुविधा आणि माझी शाळा हा अभ्यासणार आहोत. पाठाला सुरुवात करण्या अगोदर आपण एक छानशी गोष्ट पाहूया. गोष्ट लक्षपूर्वक ऐकायची आहे, कारण गोष्ट संपल्यानंतर त्यावर मी तुम्हाला एक प्रश्न विचारणार आहे. त्या प्रश्नाचं उत्तर सुद्धा तुम्ही द्यायचं आहे. तेव्हा आपण सर्वात अगोदर एक छोटीशी गोष्ट पाहूया. गोष्ट आहे राजूची. राजू हा तुमच्यासारखाच पाचवीच्या वर्गामध्ये शिकणारा विद्यार्थी. सकाळी लवकर उठून आईला मदत करण्यासाठी त्याने ग्रामपंचायतने बसवलेल्या नळावरती जाऊन पाणी भरलं. तो पाणी घेऊन घरी येत होता. घरी येत असताना रस्त्याच्या कडेला जी विद्युत व्यवस्था करण्यासाठी, रोषणाई करण्यासाठी ग्रामपंचायतनं जे विजेचे खांब लावले होते त्या खांबावरील विजेचा दिवा सुरू होता. मग सकाळचे आठ वाजले तरीही दिवा सुरू आहे. ही विजेची बचत व्हावी यासाठी त्याने लगेच काकांना सांगितलं, काका, ग्रामपंचायतनं लावलेले दिवे आणखी सुरू आहेत. काकांनी ते लगेच बंद केले. राजू घरी आला. घरी सर्व गोष्टी आवरून शाळेत जाण्यासाठी तो निघाला. जात असताना रस्त्यामध्येच त्याला वाचनालय दिसलं. वाचनालयामध्ये सर्व गावातील लोक पेपर, पुस्तके वाचत बसली होती. तोच राजू पुढे आला. पुढे आल्यानंतर पाहिलं की तालुक्याला जाणारी बस आज वेळेवरती आली होती. तालुक्याहून आलेले लोक उतरत होते. काही लोक जे तालुक्याला जाणार आहेत ते बसमध्ये चढत होते. बस पुढे निघून गेली. राजू त्याच रस्त्याने शाळेकडे जायला निघाला. पुढे गेल्यानंतर त्याला प्राथमिक आरोग्य केंद्र दिसलं. या प्राथमिक आरोग्य केंद्रामध्ये लोक उपचारासाठी येत होते. पुढे जाऊन गावात असलेल्या सार्वजनिक बागेला वळसा घालून तो शाळेत पोहोचला. शाळेत पोहोचल्यानंतर पहिल्याच तासाला बाईंनी त्याला विचारले. बाईंनी मुलांना विचारले, मुलांनो, आज तुम्ही दिवसभरामध्ये सकाळपासून आतापर्यंत ज्या ज्या गोष्टी पाहिल्या, त्या गोष्टी ज्या गोष्टी तुम्ही केल्या त्या तुम्ही मला सांगायच्या आहेत. राजू हुशार होता. राजूने लगेच हात वरी केला आणि सांगायला सुरुवात केली. राजूने सकाळपासून ज्या ज्या गोष्टी केल्या त्या गोष्टी त्यानं सांगितल्या.
बाईंनी त्याला शाबासकी दिली. मुलांनो, राजूप्रमाणे तुम्ही सुद्धा छान छान उत्तरे देता. आता आपण या गोष्टीमध्ये पाहिले, राजू ज्या गोष्टी वेळेवर करत होता, वेळेवर सर्व गोष्टी करत होता, तशाच तुम्ही सुद्धा प्रत्येक गोष्ट वेळेवरती करायची आहे. आता मी तुम्हाला एक प्रश्न विचारणार आहे. राजूनं या सकाळपासून ते शाळेत येईपर्यंत ज्या गोष्टी केल्या यामध्ये कोणकोणत्या सुविधेचा उल्लेख आलेला आहे? हा, सांगा बरं. बरोबर, एक पाणी व्यवस्था म्हणजे पाणी पुरवठा, वाचनालय, वाहन व्यवस्था या सगळ्या व्यवस्थेचा उल्लेख या पाठामध्ये आला आहे. आज आपण अशाच काही सार्वजनिक सुविधा अभ्यासणार आहोत. यासाठी आपण जाऊया माझ्या पीपीटी वरती आणि त्या ठिकाणाहून या सर्व गोष्टी अगदी सहजरित्या समजून घेऊया. इयत्ता पाचवी, विषय परिसर अभ्यास. आज आपला पाठ आहे पाठ क्रमांक आठ, सार्वजनिक सुविधा आणि माझी शाळा हा पाठ आपण अभ्यासणार आहोत. या पाठाच्या अध्यापनानंतर आपल्याला साध्य होणाऱ्या अध्ययन निष्पत्ती आहेत. सार्वजनिक सुविधा आणि माझी शाळा. मानव हा समाजशील प्राणी आहे असे म्हटले जाते. आपण समूहाने राहतो कारण आपण एकमेकावर अवलंबून असतो. आपल्या गरजा पूर्ण करण्यासाठी आपल्या अनेक सेवा सुविधा आवश्यकता असते. यातील काही सेवा सुविधा या सार्वजनिक स्वरूपाच्या असतात, त्याला सार्वजनिक म्हटलं जातं. सार्वजनिक म्हणजे सर्वांसाठी. जर आपल्याला हे तर आपल्याला माहिती आहेच, मानव समाजशील प्राणी आहे. आपण एकमेकाच्या सोबतीनं राहत असतो, समूहानं राहत असतो, म्हणून त्याला समाजशील प्राणी असं म्हटलं जातं. तसंच आपण एकमेकावर अवलंबून असतो. कोणताच व्यक्ती परिपूर्ण नसतो, त्याला आपल्या गरजा भागवण्यासाठी इतरांकडे मदत मागावी लागते, इतरांकडून काही सुविधांची आवश्यकता असते, त्या सुविधा त्याला घ्याव्या लागतात. मग अशा सार्वजनिक सुविधा कोणकोणत्या आहेत ते आपण पाहणार आहोत. सर्वात अगोदर सार्वजनिक म्हणजे काय ते समजून घेऊया. तर सार्वजनिक म्हणजे सर्वांसाठी. बघा, या ठिकाणी तुम्हाला काही चित्र दिसत आहेत, ती नीट पहा. पाणी, वीज, आरोग्य, शिक्षण, वाहतूक, टपाल सेवा, बँका या अशा सार्वजनिक सुविधा आहेत. घरात आपण पाणी, वीज या सुविधांचा वापर करतो. पाण्याची इतकी गरज आपल्याला असते की ही सुविधा अत्यावश्यक सुविधा म्हणून मानली जाते. पाण्याशिवाय सजीव प्राणी, जीवन जगूच शकणार नाही. पाणी जीवन जगण्यासाठी खूप आवश्यक असतं. तसेच वीज ही सुविधा देखील खूपच महत्त्वाची आहे. वर्तमानपत्रे, टेलिव्हिजन यांचा सुद्धा आपण आपल्या घरामध्ये वापर करत असतो. आरोग्य सेवा, शिक्षण, वाहतूक, टपाल सेवा, बँका इत्यादी घराबाहेर मिळणाऱ्या सार्वजनिक सुविधा आहेत. तुम्हाला आता या सार्वजनिक सुविधाविषयी माहिती झाली. सार्वजनिक सुविधा आपल्याला दोन प्रकारे विभागता येतील. एक, ज्या घरात आपल्याला मिळतात त्या घरातील सार्वजनिक सुविधा आणि घराबाहेर मिळणाऱ्या सार्वजनिक सुविधा. घरात आपणास पाणी मिळतं, वीज मिळतं, मनोरंजनाची साधने मिळतात, या सुविधा घरातील सुविधा आहेत. तर घराबाहेर आपल्याला वर्तमानपत्र म्हणजे वाचनालय, टेलिव्हिजन या गोष्टी आहेत. आरोग्य सेवा ही सुद्धा आपल्याला घराबाहेर मिळते. शिक्षण हे आपण शाळेत घेतो, मग शिक्षणाची सुविधा आपल्याला घराच्या बाहेर मिळते. वाहतूक, टपाल सेवा, बँका यासारख्या सुविधा आपल्याला घराच्या बाहेर मिळतात. या सर्व सार्वजनिक सुविधा आपण नेहमी वापरत असतो. पाणी पुरवठा, वीज पुरवठा, आरोग्य सेवा, शिक्षण आणि वाहतूक या काही महत्त्वाच्या सार्वजनिक सेवा आहेत. लक्षात ठेवा हा, पाणी पुरवठा, वीज पुरवठा, आरोग्य सेवा, शिक्षण आणि वाहतूक या खूप महत्त्वाच्या सार्वजनिक सेवा आहेत. या सेवा आपल्यापर्यंत पोहोचवण्यासाठी विशिष्ट अशी व्यवस्था असते. कोणत्या तरी व्यवस्थेमार्फत ही सगळी सुविधा आपल्यापर्यंत पोहोचत असते. सार्वजनिक सेवा व त्या सार्वजनिक सेवा पुरविणाऱ्या संस्था आणि त्या सुविधांचा लाभ घेणारे आपण हे सर्व मिळून सार्वजनिक व्यवस्था निर्माण होत असते. मग सार्वजनिक व्यवस्था कशाला म्हणायचं? तर ज्या वेगवेगळ्या सार्वजनिक सेवा आहेत त्या सेवा आपल्यांना आपल्याला पुरवण्यासाठी मग संस्था असतील, जसे ग्रामपंचायत असेल, महानगरपालिका असेल, शासन असेल, या ज्या संस्था आहेत या संस्था आणि त्या सुविधेचा लाभ घेणारे आपण या सर्वांना मिळून आपण सार्वजनिक व्यवस्था असं म्हणू शकतो. आपली शाळा ही सुद्धा या व्यवस्थेचाच एक छान भाग आहे. शाळा शिक्षण व्यवस्थेचा एक भाग आहे. सार्वजनिक सुविधेमध्ये शिक्षण ही सुद्धा महत्त्वाचा घटक आहे. अशा पद्धतीने वेगवेगळ्या सार्वजनिक सुविधा या आपल्यापर्यंत पोहोचवल्या जातात. ज्यांना या सुविधेची गरज आहे त्या सुविधा त्यांना पुरवल्या जातात. आपणास मिळणाऱ्या आता वेगवेगळ्या सार्वजनिक सुविधा कोणकोणत्या आहेत त्या सार्वजनिक सुविधा आपण समजून घेऊया. पहिली सुविधा आहे वाहतूक व्यवस्था. आपणास आपली वाहतूक किंवा आपल्या वस्तू एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी नेण्यासाठी, पाठवण्यासाठी किंवा शिवाय आपल्याला सुद्धा काही कारणास्तव एक गाव सोडून दुसऱ्या गावाला जावं लागतं किंवा एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी जावं लागतं. मग अशा वेळेस वाहतूक सुविधा खूप उपयुक्त ठरते. मग अशी वाहतूक सुविधा करण्यासाठी आपण कोणकोणत्या गोष्टी वापरतो? बघा हा, विमान, बस, रेल्वे, जहाज यासारख्या साधनांचा वापर करून वापर करून आपण वाहतूक सुविधा वापरत असतो. पुढची सार्वजनिक सुविधा आहे टपाल सेवा. टपाल म्हणजे आपल्याला जे पत्र येतं ना ते. आज सुद्धा बरेच शासकीय कार्यालय असतील, वेगवेगळे संस्था असतील, या ठिकाणी पत्रव्यवहार केला जातो. आपले संदेश, आपले दळणवळण व्यवस्थित चालण्यासाठी टपाल सेवा सुद्धा खूप महत्त्वाची असते. आपणाला एखादा संदेश दुसऱ्याला पाठवायचा असेल तरी सुद्धा टपाल सेवा खूप महत्त्वाची असते. पुढची सुविधा आहे शिक्षण सुविधा. आता जे तुम्ही घेताय ते शिक्षण, आपण शाळेमधून शिक्षण घेत असतो. मग असं शिक्षण अंगणवाडी, प्राथमिक शाळा, माध्यमिक शाळा, उच्च माध्यमिक शाळा, कॉल्या कॉलेजेस, महाविद्यालये यामधून शिक्षण सुविधा आपणाला पुरवली जाते. अगदी लहानपणापासून ते तुम्ही मोठे होईपर्यंत ही शिक्षण सुविधा आपणास पुरवली जाते. पुढची सार्वजनिक सुविधा आहे आरोग्य सुविधा. आपण आजारी पडल्यानंतर डॉक्टरकडे जातो, मग असे डॉक्टर आपणास आरोग्य सुविधा पुरवत असतात. गावामध्ये प्राथमिक आरोग्य केंद्र, तालुक्याला उपजिल्हा रुग्णालय, जिल्ह्याला जिल्हा रुग्णालय अशा वेगवेगळ्या ठिकाणी आरोग्य सुविधा आपणास पुरवल्या जातात. पुढची सुविधा आहे पोलीस सुविधा. आपणा आपल्या समाजामध्ये दंगे होऊ नयेत, कायदा आणि सुव्यवस्था टिकून राहावी यासाठी पोलीस मदत करत असतात. आपण शहराची वाहतूक नियंत्रित करणे, एखाद्या ठिकाणी काही अनुचित प्रकार घडला तर तिथली परिस्थिती पाहून योग्य तो कायदा आणि व्यवस्था ठेवण्यासाठी पोलीस मदत करत असतात. ही सुद्धा सुविधा खूप महत्त्वाची आहे. पुढची सुविधा आहे बँका, अग्निशमन दल. आपणाला बऱ्याच वेळा पैशाची गरज असते किंवा आपल्याकडे असलेला पैसा हा आपल्याला एक सुरक्षित ठिकाणी ठेवावा लागतो. मग यासाठी बँका ही सुविधा आपल्याला पुरवत असतात. त्याचबरोबर काही ठिकाणी आग लागल्यास किंवा वादळ आल्यास, पूर आल्यास अशा ठिकाणी अग्निशमन दल आपल्याला मदत करत असतं. मग ही सुद्धा सुविधा आपणासाठी खूप महत्त्वाची असते. पुढची सुविधा आहे मनोरंजन सुविधा. वेगवेगळी नाट्यगृह, सिनेमा थिएटर, त्याचबरोबर वेगवेगळे कार्यक्रम या ठिकाणाहून आपल्याला मनोरंजन सुविधा दिली जाते. अशा वेगवेगळ्या सार्वजनिक सुविधा आपण वेगवेगळ्या साधनांच्या साहाय्याने अनुभवत असतो, उपभोगत असतो आणि या सुविधाशिवाय आपण जगू शकत नाही. या सुविधाची सुविधांचा वापर करून, या सुविधा घेऊन आपण आपलं जीवन जगत असतो. तर माझी शाळा, शाळा ही सुद्धा एक सार्वजनिक सुविधा, शिक्षण देणारी सार्वजनिक सुविधा आहे. प्रत्येकाला आपली शाळा आवडायलाच पाहिजे. जसे आपले घर आपल्याला आवडते ना, अगदी त्याच पद्धतीने, आणि ते आपण स्वच्छ ठेवतो, सुशोभित करतो, तशीच शाळा सुद्धा आपल्या घराबाहेरचे असे आपले एक जग असते. शाळा हे घराबाहेरचे आपले एक जग जग असते. म्हणून आपण आपल्या शाळेची आपल्या घरासारखी काळजी घ्यायला हवी. आपल्या शाळेच्या वर्गखोल्या, शाळेचे मैदान हे नेहमी स्वच्छ ठेवावे. वर्गामध्ये विविध तक्ते लावावेत, सुविचार लिहावा. प्रत्येक शाळेला एक स्वतंत्र अशी वेगळी ओळख असते. तसेच तुमच्या शाळेची पण एक काही वैशिष्ट्ये असतील, बरोबर की नाही? मग तुमची शाळा कशी आहे याचा आढावा घेण्यासाठी आपण एक उपक्रम सुद्धा करणार आहोत. मित्रांनो, आपली शाळा आपल्याला खूप आवडते. आपलं घर जसं आपण स्वच्छ ठेवतो तसंच तुम्ही सुद्धा तुमची शाळा स्वच्छ ठेवायची आहे. वर्गखोल्या असेल, शाळेचं मैदान असेल किंवा आजूबाजूचा परिसर हा नेहमी स्वच्छ ठेवण्यासाठी प्रयत्न करायचा आहे. शाळेमध्ये वेगवेगळे तक्ते लावावेत, सुविचार लिहावेत, शिक्षकाची शिक्षकांची मदत घेऊन आपण आपला वर्ग सजवण्यासाठी प्रयत्न करायचा आहे. चला आता आपण एक छानसा उपक्रम करणार आहोत. तो उपक्रम काय आहे ते अगोदर पाहूया. शाळेतील सुविधा यासाठी ही सुविधा तुमच्या शाळेत असणार आहे, त्यासमोर या पद्धतीने टिक करायचे आहे. पाहूया, या आहेत शाळेतल्या काही सुविधा. बघा बरं कोणकोणत्या आहेत. पहिली आहे वर्गखोली, दुसरी आहे मुलांसाठी मुलींसाठी स्वच्छतागृह, पिण्याचे पाणी, रॅम्प, क्रीडांगण, शालेय पोषण आहार योजना, शाळेला कुंपण, वाचनालय, वीज पुरवठा, प्रयोगशाळा, संगणक कक्ष, वैद्यकीय सेवा, समुपदेशन केंद्र, विमा योजना. आता तुमच्या शाळेमध्ये जी सुविधा असेल तिच्या समोर या अशा पद्धतीने टिक करायचं आहे. आता तुमच्या शाळेमध्ये पुरेशा वर्ग खुल्या आहेत का? असतील तर अशी टिक करायची आहे. मुलांसाठी आणि मुलींसाठी स्वतंत्र स्वच्छतागृह आहे का? असेल तर या पद्धतीने टिक करायचं आहे. तुमच्या पुस्तकामध्ये सुद्धा हा अशाच पद्धतीने तक्ता दिलेला आहे, तुम्ही त्यावरती टिक करायचा आहे. तुमच्या शाळेत पिण्याची पिण्याचे पाणी आहे का? असेल तर अशी टिक करा. अपंग विद्यार्थ्यांना वर्गात ये जा करण्यासाठी रॅम्पची सुविधा केलेली आहे का? असेल तर टिक करा. क्रीडांगण आहे का?
त्याला सुद्धा टिक करायचे आहे. आपण दररोज दुपारी शालेय पोषण आहार खातो, मग अशी शालेय पोषण आहार योजना आपल्या शाळेत राबवली जाते, मग त्यासाठी सुद्धा तुम्ही टिक करायचे आहे. शाळेला कुंपण आहे का? मग ती कोणतंही असलं तरी चालेल, हा, जर असेल तर त्याला टिक करायचे आहे तुम्ही. पुढे आहे शाळेत जर वाचनालय असेल, शाळेत वाचनालयाची पुस्तके असतील, वेगवेगळे ग्रंथ, गोष्टीची पुस्तके ही जर आपल्या शाळेत ठेवलेली असतील तर त्याला आपण टिक करायचे आहे. शाळेत वीज पुरवठा आहे का? प्रयोगशाळा आहे का? संगणक कक्ष आहे का? जर असेल तर त्याच्या समोर असलेलं टिक तुम्ही करायचं आहे. वैद्यकीय सेवा शाळेत पुरवली जाते का? जर असेल तर टिक करा, नसेल तर तुम्ही फुली करू शकता किंवा नाही असं देऊ शकता. समुपदेशन केंद्र आहे का? शाळेत विमा योजना राबवली जाते का? जी सुविधा तुमच्या शाळेमध्ये लागू असेल तिच्या समोर तुम्ही टिक करायचे आहे आणि जी सुविधा तुमच्या शाळेत नाहीये तिथं तुम्ही फुली करू शकता किंवा ती तशीच सोडवू शकता. या पद्धतीने तुमच्या शाळेतील ज्या ज्या सुविधा तुमच्याकडे आहेत त्या तुम्ही पुस्तकामध्ये टिक करायच्या आहेत. चला आता पुढचा एक छानसा उपक्रम आपण पाहणार आहोत. एक भित्तीपत्रकाचा नमुना तयार करणार आहोत. भित्तीपत्रक म्हणजे काय रे? तर भिंतीवरती लावलं जातं ते पत्रक, त्याला भिंतीपत्रक असं म्हटलं जातं. पहा इथे आपण एक नमुना पाहूया. आपल्या शाळेच्या वैशिष्ट्यानुसार एक भित्तीपत्रक तयार करूया. बघा हे काही मुद्दे आहेत, या मुद्द्याच्या आधारे आपल्याला हे भित्तीपत्रक तयार करायचं आहे. पहिलं आहे शाळेचं नाव. मग तुमच्या शाळेचं नाव काय आहे ते अशा पद्धतीने पुढे लिहायचं आहे. उदाहरणासाठी मी माझ्या शाळेचं नाव लिहिलं आहे जी प शाळा शिलोंडा. मग तुमच्या शाळेचं काय नाव आहे ते समोर लिहायचं आहे. पुन्हा शाळेचं स्थापना वर्ष तुम्हाला माहिती नसेल तर तुमच्या गुरुजींना विचारून घ्या, तुमच्या शाळेचं स्थापना वर्ष कधी आहे, तुमची शाळा कधी स्थापन झाली ती समोर लिहा. शाळेचं ब्रीदवाक्य काय आहे, जे असेल ते ब्रीदवाक्य तुम्ही लिहा. बोधचिन्ह, बघा शाळेचं जे लेटर पॅड असतं त्यावरती चिन्ह असतं, जर तसं चिन्ह असेल तर काढा, नसेल तर ते सोडून द्या. शाळेत एकूण विद्यार्थी आणि विद्यार्थिनींची संख्या किती आहे ती संख्या तुम्ही इथं लिहायची आहे. शाळेत एकूण वर्गखोल्या किती आहेत त्या वर्गखोल्यांची संख्या इथं लिहायची आहे. तुमच्या शाळेचा गणवेशाचा रंग कसा आहे तो इथं लिहायचा आहे. आणि शाळेने काही उल्लेखनीय कामगिरी, उदाहरणार्थ एखादा पुरस्कार किंवा एखाद्या ठिकाणी राज्य लेवलला, जिल्हा लेवलला शाळेने कोणतं बक्षीस मिळवलं असेल तर तशी काही उल्लेखनीय कामगिरी तुम्हाला या ठिकाणी लिहायची आहे. आणि शाळेला कोणता पुरस्कार प्राप्त झाला आहे, राज्य पुरस्कार, जिल्हा पुरस्कार, राष्ट्रीय पुरस्कार किंवा तालुका पुरस्कार हे तुम्ही इथं लिहू शकता. आता यातल्या ज्या गोष्टी तुम्हाला माहिती नसतील त्या गोष्टी तुम्ही तुमच्या सरांना विचारून घेऊ शकता आणि त्या लिहायच्या आहेत. बघा अशा पद्धतीने तुम्ही एक छानसं भित्तीपत्रक तयार करायचं आहे आणि तयार करून तुमच्या वर्गामध्ये लावायचं आहे. या पद्धतीने तुम्ही एक छान भिंतीपत्रक तयार करा. आता आपण येऊया पुढच्या घटकाकडे. पुढचा घटक आहे शिक्षणाचा हक्क.
शाळा सर्वांसाठी असते. शाळेत जाऊन शिकणे हा प्रत्येक मुलामुलीचा हक्क आहे. याला शिक्षणाचा हक्क असे म्हणतात. शिक्षण हक्क कायद्यानुसार सहा ते चौदा वयोगटातील मुलामुलींनी आपले प्राथमिक शिक्षण पूर्ण केले पाहिजे. विशेष गरजा असलेल्या मुलामुलींसाठी कमाल वयाची अट चौदा ऐवजी अठरा वर्ष करण्यात आलेली आहे. आता शिक्षण हक्क कायदा याला बालकाचा मोफत व सक्तीच्या शिक्षणाचा हक्क अधिनियम दोन हजार नऊ म्हणतात. तो एक एप्रिल दोन हजार दहा रोजी अंमलात आला. या कायद्याला राईट टू एज्युकेशन असंही म्हटलं जातं. भारतीय संविधानाच्या कलम एकवीस अ अंतर्गत एक एप्रिल दोन हजार दहा पासून हा कायदा लागू करण्यात आला आणि या अधिनियमामध्ये एकूण अडोतीस कलमे आहेत. या पद्धतीने हा शिक्षणाचा हक्क आपल्याला सांगता येईल. थोडक्यात शिक्षण हक्क कायद्यानुसार सहा ते चौदा वयोगटातील मुलामुलींना प्राथमिक शिक्षण पूर्ण करण्याचा अधिकार देण्यात आलेला आहे. याला शिक्षणाचा हक्क असं म्हटलं जातं. शाळेच्या जडणघडणीमध्ये समाजाचा सहभाग. शाळेच्या विकासासाठी आणि आपल्या मुलामुलींच्या विकासासाठी ज्याप्रमाणे शाळेतील शिक्षक महत्त्वाचे असतात, अगदी त्याचप्रमाणे पालक सुद्धा महत्त्वाची जबाबदारी पाडत असतात. पालक, माजी विद्यार्थी, साहित्यिक, खेळाडू, उद्योजक, स्वयंसेवी संस्था शाळेला मदत करत असतात आणि यांच्या मार्फत शाळेचा विकास करता येतो. बघा, या ठिकाणी काही शाळेतील सुविधा दिलेल्या आहेत. त्या सुविधा मिळवण्यासाठी किंवा सुविधामध्ये सुधारणा करण्यासाठी आपल्याला समाजाचा सहभाग कसा घेता येईल ते पाहूया. पहिला आहे क्रीडांगण किंवा खेळ. यासाठी जे आपले नावाजलेले खेळाडू असतील किंवा गावातील जे प्रसिद्ध खेळाडू असतील त्यांची मदत घेता येईल विद्यार्थ्यांना खेळाचे नियम सांगण्यासाठी किंवा विद्यार्थ्यांना खेळातील कौशल्य शिकवण्यासाठी समाजातील हे घटक मदत करू शकतात. शाळेमध्ये प्रयोगशाळा नसेल तर अशी प्रयोगशाळा तयार करण्यासाठी पालक, उद्योजक, स्वयंसेवी संस्था यांची आपण मदत घेऊन शाळेमध्ये अशा सुविधा उपलब्ध करून घेऊ शकतो. वाचनालय वाचनालय असेल किंवा नसेल किंवा पुस्तक कमी असतील तर ते विकसित करण्यासाठी पालक, उद्योजक, स्वयंसेवी संस्था यांची मदत घेऊन अशा सुविधा आपल्या शाळामध्ये घेऊ शकता. याच पद्धतीने संगणक, अवकाश दुर्बीण किंवा अवकाश निरीक्षण साहित्य हे उपलब्ध करून घेण्यासाठी आपल्याला समाजातील वेगवेगळ्या घटकांची मदत घेता येते.
शाळेच्या विकासासाठी आणि आपल्या मुलामुलींच्या विकासासाठी ज्याप्रमाणे शिक्षक महत्त्वाचे असतात, अगदी त्याच पद्धतीने पालकांची सुद्धा मदत होणे गरजेचे असते. उदाहरणार्थ शिक्षक पालक सभा घेऊन विद्यार्थ्याच्या प्रगतीविषयी चर्चा करणे, शाळेमध्ये कोणकोणत्या समस्या आहेत, कोणकोणत्या अडचणी आहेत त्याविषयी चर्चा करणे, अशा गोष्टीसाठी पालक शाळेमध्ये येऊ शकतात, शाळेतील समस्या सोडवू शकतात. कधी शाळेमध्ये काही वस्तूची गरज असेल तर त्याविषयी चर्चा करणे, शाळेतील स्पर्धा असतील, परीक्षा असतील, यावेळी चर्चा करण्यासाठी पालक या ठिकाणी येऊ शकतात. शाळेमध्ये काही गोष्टीची कमतरता असेल तर ते चर्चेतून त्यावरती मार्ग काढू शकतात. शाळेमध्ये एखादी गोष्ट नसेल, एखादी सुविधा नसेल तर पालक एकत्र येऊन त्यांची सभा घेऊन त्यावर चर्चा करून ती गोष्ट कशी प्राप्त करता येईल यासाठी पालकांची भूमिका खूप महत्त्वाची असते. आपल्या शाळेप्रमाणेच सर्व शाळांमध्ये शिक्षक पालक संघ, माता पालक संघ असतात. या संघामुळे शिक्षक पालक यांच्यातील संबंध सुधारतात. शिक्षक पालकामध्ये संवाद वाढतो. पालक शाळेच्या विविध उपक्रमात, कार्यक्रमात सहभाग घेतात. त्यामुळे शाळेच्या प्रगतीला हातभार लागतो. विविध समस्यावर योग्य उपाययोजना करता येतात. पालक शाळेमध्ये आल्यामुळे वेगवेगळ्या उपक्रमात, कार्यक्रमात सहभागी झाल्यामुळे शाळेच्या प्रगतीला नक्कीच हातभार लागतो आणि त्यामुळे शाळेची प्रगती होत असते. स्वच्छता दूत. घराची शोभा अंगणावरून कळते अशी आपल्या मराठीत एक म्हण आहे. तसेच गावाची शोभा सुद्धा त्या गावातील रस्ते कसे आहेत, मोकळी जागा कशी आहे, तेथील स्वच्छता कशी आहे यावरून कळत असते. आपला गाव स्वच्छ ठेवण्यासाठी काय काय केले पाहिजे? गावातील नागरिकांनी, शाळेतील मुलामुलींनी, ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांनी आपल्या गावाची स्वच्छता केली पाहिजे. आपण सर्वजण मिळून सुद्धा स्वच्छता दूत होऊन गावाची स्वच्छता केली पाहिजे. गावातील समस्या सोडवण्यातही शाळेचा खूप मोठा सहभाग असतो. गावातील लोकांना स्वच्छतेचे महत्त्व समजावे, गावातील लोकांना स्वच्छतेच्या चांगल्या सवयी सवयी लागाव्यात म्हणून एका गावातील विद्यार्थ्यांनी स्वच्छतेचा उपक्रम हाती घेतला. तुम्ही चित्रामध्ये पाहू शकता, विद्यार्थी गावातील स्वच्छता करू करत आहेत. विद्यार्थी स्वच्छता दूत होऊन थुंकू नका, कचऱ्याची योग्य विल्हेवाट लावा अशी घोषणापत्रके त्यांनी तयार. स्वच्छ आदर्श गाव बनवण्यास या स्वच्छता दूतनी मदत केली. तुम्ही सुद्धा तुमचा गाव स्वच्छ करण्यासाठी नक्की पुढाकार घ्या आणि तुमचं गाव आणखी स्वच्छ बनवा.
अशा पद्धतीने आपण हा पाठ अभ्यासला. आता या पाठावरील आपण काही स्वाध्याय अभ्यासणार आहोत. पाहूया पहिला प्रश्न. पहिला प्रश्न आहे, रिकाम्या जागी योग्य शब्द लिहा. पहिलं वाक्य आहे, सुविधांचा वापर आपण डॅश डॅश केला पाहिजे. आणि याचं उत्तर आहे, आपण सार्वजनिक ज्या सुविधा आहे त्याचा वापर जबाबदारीने केला पाहिजे. सार्वजनिक सुविधा उपलब्ध आहेत म्हणून आपण त्याचा कसाही वापर न करता त्या सुविधा आपण जबाबदारीने वापरल्या पाहिजेत. उदाहरणार्थ बस सुविधा असेल तर त्या बस सुविधेचा वापर आपण जबाबदारीने केले पाहिजे. शासनाची बस आहे म्हणून त्यामध्ये घाण करणे, थुंकणे अशा गोष्टी करू नये. ज्या सुविधा आहेत त्या सुविधाचा वापर आपण जबाबदारीने केला पाहिजे. दुसरा आहे वाक्य, आपली शाळा म्हणजे आपले घराबाहेरचे डॅश असते. बघा, मी सांगितलं आहे तुम्हाला, काय आहे उत्तर? जग. बरोबर. आपली शाळा म्हणजे आपले घराबाहेरचे जग असते. तिसरं वाक्य आहे, शाळेच्या जडणघडणीत डॅडॅसचा वाटा असतो. शाळेच्या जडणघडणीमध्ये समाजाचा वाटा असतो. आणखी एक स्वाध्याय पाहूया. आता या प्रश्नाची एका वाक्यात उत्तरे द्यायची आहेत. पहिला प्रश्न आहे, महत्वाच्या सार्वजनिक सेवा कोणत्या? उत्तर, पाणी पुरवठा, वीज पुरवठा, आरोग्य सेवा, शिक्षण आणि वाहतूक या काही महत्वाच्या सार्वजनिक सेवा आहेत. आपण सुरुवातीलाच पाहिलं की या सर्व महत्वाच्या सार्वजनिक सेवा आहेत. पुढचा प्रश्न आहे, सार्वजनिक व्यवस्था कशी निर्माण होते? बघा हा, सार्वजनिक सेवा या सेवा देणाऱ्या संस्था आणि सेवा उपभोगणारे आपण सर्व लोक मिळून सार्वजनिक व्यवस्था निर्माण होते. तिसरा प्रश्न आहे, प्रत्येक मुला मुलींचा कोणता हक्क आहे? बरोबर, शिक्षणाचा हक्क. प्रत्येक मुला मुलींना शिक्षणाचा हक्क आहे. आता हा उपक्रम तुमच्यासाठी, तुम्ही तो तयार करून तुमच्या सरांना दाखवायचा आहे. काय आहे उपक्रम? तर तुमच्या शाळेला मदत करणाऱ्या व्यक्तींची तुम्ही माहिती गोळा करायची आहे आणि त्यांच्या मदतीने तुम्हाला कोणते फायदे मिळाले ते तुम्ही लिहायचे आहेत. मुलांनो, आज आपण सार्वजनिक सुविधा आणि माझी शाळा या पाठाविषयीची माहिती पाहिली. या पाठामध्ये आपण काय शिकलो? सार्वजनिक सुविधा म्हणजे काय, कोणकोणत्या सार्वजनिक सुविधा आपण वापरत असतो. पुन्हा पुढच्या घटकामध्ये आपण पाहिलं शिक्षणाचा हक्क काय आहे, या हक्कानुसार सर्व मुलांना प्राथमिक शिक्षण मिळवण्याचा अधिकार आहे. त्यानंतर शाळेच्या जडणघडणीत समाजाचा सहभाग कसा असतो ते पाहिलं आणि शेवटी आपण या पाठावरचा स्वाध्याय सुद्धा सोडवला. अशा पद्धतीने आपण हा पाठ अभ्यासला. आशा करतो तुम्हा सर्वांना हा समजला असेल. धन्यवाद.